येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर हिंगोली जिल्ह्यातल्या तीनही विधानसभेच्या संदर्भात हिंगोली येथे महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये जिल्हा अध्यक्ष यासह संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यातल्या तीनही विधानसभेतील महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार मिळेल त्याला भरघोस मताने निवडून कसे आणायचे यासाठी चिंतन बैठक घेण्यात आली. यावेळी डॉक्टर एम आर ख्यातमवार म्हणाले, सरकारने आता ज्या काही योजना दिल्यात त्या योजना विधानसभा तोंडावर ठेवून दिलेल्या आहेत आणि त्या काही सक्सेस होणार नाहीत. महाविकास आघाडीकडे यापेक्षाही चांगले योजना आम्ही राबवणार आहोत. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफ करणार, लाडकी बहीण योजनेमध्ये तीन हजार रुपये महिना देणार, असे देखील डॉक्टर एम आर ख्यातमवार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, हे बोलताना म्हणाले.
काल आमची काँग्रेसची पण मिटिंग झालेली आहे, राष्ट्रवादीची मिटिंग दांडेगावकर साहेबांनी घेतली, ते पण तुम्ही बघितलं असेल. त्याच्या बाजूलाच आमची मिटिंग होती रेस्ट हाऊसला. तर दर सात दिवसाला आमच्या मिटिंगा चालू आहेत आणि मिटिंगमध्ये आम्ही प्लॅनिंग करत आहोत की इथली सीट महाविकास आघाडीला कशी निवडून आणता येईल आणि इथला जो उमेदवार राहील तो या वेळेला विधानसभेचा महाविकास आघाडीचाच विजयी होईल, एवढे मी तुम्हाला शाश्वती देतो. कारण मुद्द्यावर जर बोलायचं असेल तर हे सरकार सगळ्या ठिकाणी अपयशी ठरलेलं आहे, म्हणून त्यांनी आता ह्या योजना काढल्यात, लाडकी बहीण योजना. तर त्याला सुद्धा आम्ही उत्तर दिलेले आहे की बाबा लाडकी बहीण योजना तुम्ही जी काढलेली आहे दीड हजार रुपये, महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही पहिला डिसिजन राहील की लाडकी बहीण योजनेमध्ये महिन्याला तीन हजार रुपये देणार. त्याच्यामुळे त्या योजनेला प्रत्युत्तर आम्ही देणारच. त्यांनी किती जरी म्हणत असतील की ह्या चांगली हे योजना लोकांना कळालेलं आहे की हे निवडणुका समोर ठेवून, डोळ्यासमोर ठेवून ह्या योजना डिक्लेअर करायचं आहे. आणि लाडका भाऊ तुम्ही मागच्या वेळेला बघितला असेल, लाडका भाऊ योजना तयार डिक्लेअर करा म्हणल्यानंतर त्यांनी आता लेट केलेली आहे. पण आमचं म्हणणं आहे की लाडका भाऊ सरसकट द्या, जसं लाडकी बहीण योजना सरसकट देता तसं काही जणांना तुम्ही द्यायले सहा हजार रुपये ट्रेनिंगवाल्यांना वगैरे. आमचं म्हणणं आहे की बेरोजगारी सगळ्यांनाच आहे, तुम्ही सरसकट योजना द्या की जेणेकरून आजचा नवतरुण बघितलं तर लग्न होत नाहीये, पहिलं असं गोष्ट होती की मुलीचे लग्न होत नव्हते, आता मुलाचे सुद्धा काही काम नाही, रोजगार नाही म्हणून लग्न होत नाही. तर त्यासाठी आमचं म्हणणं आहे की सरसकट लाडका भाऊला सुद्धा पैसे द्यावेत त्यांनी आणि योजना डिक्लेअर करावी. आता ते करणार नाहीत, कारण आता एक ते दीड महिन्यावर निवडणूक निवडणूक आलेल्या आहेत. त्यामुळे या योजना ज्या आहेत त्यांनी जे राबवलेल्या आणि ह्याच्यापेक्षा सुंदर योजना आमच्या महाविकास आघाडीकडे आहेत. शेतकऱ्याचा कर्जमाफी, आम्ही त्यांना सांगतोय की सरसकट कर्जमाफी द्या. ते आता म्हणतात की तीन लाखापर्यंत देणार आहे. तर आमचं म्हणणं आहे की कोणत्याही शेतकऱ्यांना पूर्ण त्यांचे सातबाराच्या नावावर झिरो कर्ज पाहिजे. पूर्ण सरसकट कर्जमाफी करण्याची योजना आमच्या महाविकास आघाडीकडे आहे. त्यामुळे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नुसतंच आम्ही प्रचार करणार नाही, तर आम्ही आश्वासन जे देऊ ते पूर्ण करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि जनतेमध्ये पूर्ण ताकदीने आम्ही तिन्ही पक्ष उतरू, याबद्दल काही शंका बाळगायचं कारण नाही.
महाराष्ट्रामध्ये.